नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Akash Dange आणि आपण पाहता Krushi Manthan. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण जर आपल्या महाराष्ट्राच्या परिस्थितीचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आहे. अशा परिस्थितीत शेतकरी काय करतात की सर्रास आपल्या शेतामध्ये बोर घेत आहेत, कारण विहीर खोदणं, विहिरीला खूप सारा पैसा पण लागतो आणि पाणी नाही लागलं तरी ते खूप मोठा प्रश्न तिथं आपल्यासमोर उभा राहतो. आणि आता सध्या शॉर्टकट उपाय म्हणून आपण बोर घेतो शेतामध्ये. बोर घेण्याची पद्धत काय वेगळी सांगायची गरज नाही. आपण एखाद्या पानाड्याच्या साहाय्यानं आपल्या शेतामध्ये पाणी बघतो किंवा आता जर्मन तंत्रज्ञानाच्या मशीन आल्यात त्याच्या साहाय्यानं आपल्या शेतामध्ये पाणी बघतो आणि तिथं बोर घेतो. आता याचं मुळातच नाव बोर आहे मित्रांनो. पाणी लागलं तर ठीक, नाही तर माणसाचं काम पूर्णतः बोर करून टाकण्याचं काम याचं असतं आणि याच्यामध्ये खूप सारा पैसा पण वाया जातो. हा व्हिडिओ तुमचे हजारो रुपये किंवा लाखो रुपये सुद्धा वाचवू शकतो, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आताची ही लाईव्ह परिस्थिती सध्या चालू आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवणं मला खूप महत्त्वाचा वाटला. कालच एका लातूरच्या शेतकऱ्याशी बोलणं झालं, त्या संदर्भात सुद्धा या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण काय होतं की सध्या पाणी मिळत नाही, काही काही शेतकऱ्यांना आपल्या बागा जगवायच्या आहेत, कोणाचं घराचं बांधकाम चालू आहे, कोणाला पिण्यासाठी पाण्याचा वापर करायचा आहे, त्याच्यासाठी सर्रास पाण्यासाठी बोरवेल शेतकरी घेत आहेत. अशा परिस्थितीत काय होतं, बोरवेलचे चार प्रकार मी सदा माझ्या मताने पाळलेले आहेत. त्यामध्ये पहिला बोर म्हणजे ज्याला चांगल्या पद्धतीचं पाणी लागलं तर ते बोरवेल. दुसऱ्या नंबरचा बोरवेल म्हणजे जो कोरडा ढुड्डा उडाला आपल्या इकडे म्हणतो, नुसता ढुड्डा. तीन नंबरचा बोरवेल म्हणजे ज्याच्यामध्ये आपण बोर घेता वेळी काही काही ठिकाणी काय होतं की मातीही बाहेर येत नाही, पाणीही बाहेर येत नाही, काहीच येत नाही. आणि चौथा बोरवेल म्हणजे काही काही ठिकाणी फक्त ओली माती येऊन बाहेर पडते. असे मी चार प्रकार यामध्ये पाळलेले आहेत. आता सर्रास एक तीनशे फुटाचा जर बोरवेल आपल्या महाराष्ट्रात घ्यायचा, आता बोरवेलचे सध्याचे भाव जर बघितले तर जे बोरवेल खालचा जो डीपमध्ये आपण जे घेतो तर त्याला नव्वद रुपये फुटाप्रमाणे भाव चालू आहेत आणि जी कॅशिंगवरती आपण बसवतो त्याला दोनशे चाळीस किंवा दोनशे पन्नास रुपयाचे ॲव्हरेज भाव सध्या चालू आहेत महाराष्ट्रामध्ये. सरासरी जरी आपण महाराष्ट्रामध्ये तीनशे फुटाचा, आता भरपूर सारे शेतकरी मित्र हजार दीड हजार फुटापर्यंत पण पोहोचलेले आहेत. सरासरी जर आपण विचार केला तर एक ॲव्हरेज बोर आपल्याला जर घ्यायचा झाला तर चाळीस तीनशे फूट जर बोर घेतला तर चाळीस हजाराच्या आसपास आपल्याला खर्च येऊन टेकतो. आता हा चाळीस हजार रुपये खर्च येऊन सुद्धा जर त्या बोरला पाणी लागलं तर ठीक, नाही तर माणसाचं काम पूर्णतः बोर करतो. आता याच्यामध्ये काय होतं, भरपूर सारे शेतकरी मित्र काय करतात की पहिल्या जुने जेव्हा बोर घेतले जायचे तेव्हा कॅशिंग पाईप जो होता तो पहिल्या स्टार्टिंगलाच आपले ते जे बोर घेणारे जे लोक आहेत ते कॅशिंग पाईप अगोदर टाकायचे, जितकं लागेल तितका, म्हणजे चाळीस फूट लागो, पंचेचाळीस फूट लागो, तीस फूट लागो, वीस फूट. आता जमीन जशी कमी जास्त असेल तिथं तो कॅशिंग पाईप लागतो, काही काही ठिकाणी साठ शंभर फुटापर्यंत पण लागतो. जमीन नरम असेल तिथपर्यंत तो कॅशिंग पाईप टाकला जातो. आता पहिले जुने लोक काय करायचे, ते बोरवेल घेणारे, तिथं हाय प्रेशरच्या जास्त मशीन नव्हते, त्यामुळे काय होते की एक कॅशिंग पाईप पहिला जितका लागायचा तितका टाकायचे, नंतर तो बोर घेतले जायचा. पण आता तसं करत नाहीत. आता काय करतात, डायरेक्ट ड्रिल करतात पूर्णच्या पूर्ण छिद्र, आणि ड्रिल केल्याच्या नंतर जर त्या बोरवेलला पाणी लागलं तर ठीक, नाही तर शेतकरी असेल किंवा इतर कोणी आपले जे मित्र असतील ते काय म्हणतात, बोर आपला कोरडा गेला, आता त्याच्यामध्ये काय करायचं की कॅशिंग पाईप आपल्याला टाकायचा नाही. सरासरी जरी आपण ॲव्हरेज विचार केला तर चाळीस हजार रुपये आपल्याला बोर घेण्यासाठी लागतात.
चाळीस हजार रुपयाचा बोर घेऊन जर त्याला पाणी नाही लागलं तर आपण काय करतो, त्याच्यामधला कॅशिंग पाईप टाकत नाही. कॅशिंग पाईप जरी आपण त्याच्यामध्ये नाही टाकला तर सरासरी जर आपण विचार केला तर एकशे दोनशे चाळीस रुपयानं जर आपली कॅशिंग असेल तर ते सरासरी ते लोक काय करतात, वरचे एकशे चाळीस रुपये त्याच्यामध्ये इन्क्लूड करतात. म्हणजे तुम्ही पाईप टाका अथवा नका, म्हणजे शंभर रुपये फक्त वरचे फुटाप्रमाणे चाळीस फूट जर आपण टाकला असेल तर चाळीस फुटाचे शंभर रुपये प्रमाणेच कमी करणार, म्हणजे चार हजार रुपये जेमतेम कमी करणार आणि बाकीचे पैसे ते सरळ सरळ लावत असतात. त्यामध्ये आपले पैसे पूर्ण वाया जातात. आपण काय करतो, पाणी नाही लागलं की त्याच्यामध्ये कॅशिंग टाकत नाही. आता काय झालंय, जवळपास आपले जर चार हजार म्हणजे छत्तीस हजार रुपये आपण छिद्र मारण्यासाठी पैसे दिलेत, पाणी नाही लागल्यामुळे आपण चार हजाराची कॅशिंग त्याच्यामध्ये टाकत नाही. आता एक विचार करा, सध्या जर महाराष्ट्राचा विचार केला तर भयानक दुष्काळ महाराष्ट्रामध्ये, पाणी नाही, पिण्यासाठी पाणी मिळत नाही. वरच्या लेवलला जितके झरे होते तितक्यामधलं पाणी येणं बंद झालेलं आहे. आणि आपण काय करतो की आता सध्या कोरडा बोर गेला की त्याच्यामध्ये पाणी टाकत नाही. काल परवा माझे एका शेतकरी मित्रासोबत बोलणं झालं, ते म्हणले सर आम्ही दोन बोर सहाशे सहाशे फुटाची मारलेत आणि कोरडे गेल्यामुळे आम्ही कॅशिंग त्याच्यामध्ये टाकली नाही. मी त्यांना सहज म्हणलं की तुम्ही काय करा, ते बोरवेल समोर जवळ जा, त्याच्यामध्ये एक छोटासा खडा टाकून पहा, त्याच्यामध्ये पाणी आलंय का. ते म्हणले सर आम्ही अगोदरच टाकून पाहिलं, त्याच्यामध्ये पाणी आलंय. आणि नंतर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, परत मशीन नेऊन कॅशिंग बसवली. कॅशिंग बसवल्याच्या नंतर त्या बोरवेलमधून एक दीड इंचापर्यंत पाणी, आता दोन्ही बोरवेलमधून एक दीड इंच पाणी त्यांचं येत आहे. म्हणजे काय आहे की सध्या हे जे बोरवेलच्या मशीन इथं महाराष्ट्रात सध्या आल्यात तर ह्या हाय प्रेशरच्या आल्यात, जुन्या काळातल्या आणि सध्या राहिलं नाही, सध्या फास्ट काम चालू आहे सगळं. हाय प्रेशरच्या मशीन आल्यामुळं काय की जोरात ड्रिल केलं जातं आणि ते हवेमुळं काय होतं की जे बारीक सारीक जे झरे आहेत ते हवेमुळं बाजूला दाबले जातात आणि भरपूर वेळा काय होतं की ते बा झरे बाजूला दाबल्यामुळं पाणी एक तर ते वरती येत नाही आणि ड्रिल करते वेळी जी गरमी असते जमिनीमध्ये किंवा हीट असते त्याच्यामुळे छोटे छोटे झरे आहेत ते तिथंच पाण्याचं वाफ होऊन जाते, पाणी निसतं पाणीवर येत नाही, कोरडी माती येते किंवा ढोड्डा उडतो आपण म्हणतो. कारण मोठा जर झरा जर असेल तर तिथे तुमचं पाणी बंद होईल, तुम्हाला पाणी लागेल, पण छोटे छोटे झरे आहेत ते ते हाय प्रेशरच्या मशीनमुळे येत नाहीत. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि जर जिथं काही काही ठिकाणी काय होतं, माती पण बाहेर येत नाही, त्याला आपल्या गावाकडची लोक बावन म्हणतात, बावन म्हणजे मोकळी जागा आहे, तिथं तर शंभर टक्के तुम्हाला पाणी मिळण्याचे चान्सेस असतातच. त्यामुळे तुम्ही जर मा बोरवेल जर घेतला असेल शेतामध्ये तर तुमचा कोरडा जावो किंवा कसाही जावो, तुम्ही तर तीस चाळीस हजार रुपये तीस पस्तीस हजार तर फुकट घातलेलेच आहेत, त्याच्यामुळे आणखी चार पाच हजार जाऊ द्या, पण त्याच्यामध्ये कॅशिंग टाकून ठेवा. समोर भविष्यामध्ये जेव्हा पाण्याची पातळी वाढेल किंवा आताही जर कोरडा जरी गेला असेल तर दोन तीन दिवसांनी त्याच्यामध्ये खडा टाकून पहा किंवा मोटर टाकून पहा, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या ठिकाणी मोटर चालण्याचे चान्सेस सुद्धा आहेत. आपल्यापैकी भरपूर सारे शेतकरी मित्रांचा अनुभव सुद्धा असेल की बोर घेतल्याच्या नंतर कोरडा गेल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यामध्ये मोटर चालतात. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे, तुमच्यासोबत सुद्धा घडले असेल, तुमच्यासोबत घडलं असेल तर मला सुद्धा कमेंट करून कळवा. त्यामुळं बोरवेल माझा एकच या व्हिडिओ माध्यमातून सांगण्याचा उद्देश आहे. आता मी फक्त तीनशे फुटाचं सांगितलं आहे, शेतकरी हजार हजार फुटापर्यंत जातात. जर तीनशे फूट घ्यायला जर चाळीस हजार रुपये खर्च येत असेल तर लाखाच्या वरती खर्च याच्यामध्ये आपला बोरवेलमध्ये होतो. त्यामुळे तुम्ही जर बोरवेल घेतला असेल, कोरडा जावो किंवा पाणी लागो, त्या छिद्र जर तुम्ही मारलं असेल त्याच्यामध्ये कॅशिंग शंभर टक्के टाका.
चेक करून बघा. एक सीझन जाऊ दे त्याच्यावरती. एक सीझन गेल्याच्या नंतर जर तो बोरवेल नाही चालला तर ते पुढचा प्रश्न तुमचा राहिला. पण शंभर टक्क्यातून नव्याण्णव टक्के चान्सेस असे असतात की त्या बोरला पाणी येऊ शकतं. कारण सध्या परिस्थितीत महाराष्ट्राचा विचार केला तर जर्मन तंत्रज्ञानाच्या मशीनना सुद्धा पाणी चेक करून पाणी लागत नाही. पण त्या मशीन काय करतात की जमिनीमध्ये जे पाण्याची म्हणजे खडकाची पोकळी तिथं आपल्याला दाखवतात, ॲक्झॅक्ट पाणी कोणतीच मशीन दाखवत नसते. जी खडकाची म्हणजे जिथं आपण काय म्हणू शकतो फ्रॅक्चर झोन आहे, जिथं खडक हलकं आहे तिथलं दाखवतात, कारण हलक्या खडकामध्येच पाणी सापडत असतं. त्यामुळं आता जरी तुमचं मशीनच्या सहाय्यानं बोर घेतलेला असेल, कोरडा गेला असेल, तर समोर भविष्यामध्ये त्या लेवलला जर ते पाणी आलं तर तुमचा बोरवेल चालू शकतो. आताही सुद्धा जर त्याच्यामध्ये मोटर जर चेकिंग करता आली तुम्हाला, जर घरची मोटर असेल तर टाकून चेक केली तर बोरवेल चालू सुद्धा शकतात. अशी छोटीशी माहिती होती. फक्त तुम्ही बोरवेल घेतला असेल तर त्याच्यामधलं केवढ्याचाही घ्या, तुम्ही हजार फूट घ्या, पाचशे घ्या, किती घ्या, फक्त कॅशिंग त्याच्यामधली काढू नका. कारण कॅशिंग काढायच्या नंतर दोन धोके असतात त्याच्यामध्ये, लहान मुलं असतील, एखादं वन्य प्राणी असेल तेही पडण्याचे चान्सेस भरपूर असतात, त्यामुळे तिथेही जीवितहानी होऊ शकते आणि तुम्हाला बोरवेल घेऊन सुद्धा पैसा वाया जाऊन सुद्धा पाणी मिळत नाही. त्याच्यामुळे बोर घेतला असेल तर कॅशिंग नक्की टाका, व्यवस्थित अशी कॅशिंग टाका आणि बोरवेलमध्ये नक्की मोटर चेक करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. फेसबुकवर जर हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.